HL कामगारांच्या मागण्या निश्चितच लोकसभेच्या माध्यमातून पूर्ण करेल, असे राजाभाऊ वाजे यांनी सांगितले. आज दुपारी ओझर येथे नाशिक लोकसभा मतदारसंघातील रहिवासी मतदार असणारे कामगार यांची HL कंपनीच्या गेटवर जाऊन महाविकास आघाडीचे शिवसेना उमेदवार सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी भेट घेऊन मशाल चिन्हाला मतदान करण्यासाठी विनंती केली. यावेळी HL कामगार यांचे प्रश्न लोकसभेच्या माध्यमातून पूर्ण करेल, सोडवेल, अशी ग्वाही राजाभाऊ वाजे यांनी दिली. यावेळी HL कंपनीचे कामगार माजी युनियन जनरल सेक्रेटरी सचिन ढोमसे, कामगार युनियन नेते दीपक कदम, सचिन माळदे, गणेश गवारे, मुकुंद क्षीरसागर, जावेद खान, जगदीश गायकवाड, प्रसाद गायकवाड, नितीन ताडगे, नितीन मंडलिक, कमलेश धिंगाणे, भूषण व्यास, भावेश विस्पुते, मनोज भांबरे, किरण डावरे, संदीप थोरात, सिन्नर बाजार समितीचे संचालक शरद भाऊ थोरात, पंचाळे येथील शिवाजी भाऊ तळेकर, नारायण भाऊ थोरात, प्रशांत भाऊ कुलकर्णी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पंचाळे येथील रहिवासी HL कामगार संदीप थोरात यांनी या भेटीचे आयोजन केले होते. यावेळी तेथे उपस्थित असलेल्या कामगारांनी नाशिक लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे शिवसेना उमेदवार सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा जाहीर केला.
लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे आपल्या सर्व मतदारांना भेटण्यासाठी आज येथे आलेले होते. आज सर्व मतदार यांची सदिच्छा भेट ही राजाभाऊ वाजे यांनी घेतलेली आहे. आपला मतदारांमधला उत्साह बघता आज राजाभाऊंचा विजय हा निश्चित झालेला आहे. राजाभाऊ उद्या निवडून येणारच, पण राजाभाऊ निवडून आल्यानंतर आम्ही आत्ताच आपल्या सर्व आपल्या कामगारांनी राजाभाऊंना या कामगार प्रश्नांबद्दल दिल्लीमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या हक्काचा माणूस आम्हाला संसदेत पाठवायचा आहे, म्हणून आम्ही सर्वजण राजाभाऊ वाजे यांना निवडून आणण्यासाठी कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही आम्ही राजाभाऊंना दिलेली आहे. मी आता राजाभाऊंना विनंती करेल की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आपल्या सर्वांची भेट घेण्यासाठी, आपले आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्याला मत देण्याचं आवाहन करण्यासाठी इथं आलो. आज माझ्या प्रचाराचा 52वा दिवस आहे, त्याच्यामुळे थोडा आवाजही कमीच आहे. परंतु मी आज आपल्याला सर्वांना आवाहन करण्यासाठी आलेलो आहे. मी आजपर्यंत जे काम केलं ते सर्वसामान्य शेतकरी आणि कामगारांच्या दृष्टीने काम केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे की 20 मे रोजी होणारी निवडणूक ही सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यात तुम्ही मला मत देऊन मला आपल्या सेवेची संधी द्यावी. मी आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याबरोबर कायम राहील, ही ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. आपण मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावं, एवढंच आवाहन करतो, थांबतो.
खासदार कैसा हो?